ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड पालिका मुख्याधिकारी म्हणून मनोजकुमार देसाई यांची नियुक्ती. कुरुंदवाड पालिकेत तब्बल एक वर्षाच्या दीर्घ कालावधीनंतर कुरुंदवाड नगरपालिकेला नवीन मुख्याधिकारी मिळाले आहेत. आष्टा नगरपालिकेत उत्तम कामगिरी बजावलेले मनोजकुमार देसाई यांनी नुकताच आपला पदभार स्वीकारला असून त्यांच्या नियुक्तीमुळे शहराच्या विकासाला गती मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे.
यापूर्वी मुख्य अधिकारी नसल्याने पालिकेची अनेक प्रशासकीय कामे रखडली होती. आता मुख्य अधिकारी देसाई यांच्या रुजू होण्यामुळे ही सर्व कामे मार्गी लागण्याची चिन्हे आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी तात्काळ शहरातील प्रमुख समस्यांचा आढावा घेतला. यामध्ये प्रामुख्याने पाणीपुरवठा, स्वच्छता आणि प्रलंबित विकास कामावर त्यांनी लक्ष केंद्रित केलं. मुख्य अधिकारी मनोजकुमार देसाई हे सांगली जिल्ह्यातील कवठेपिरानचे सुपुत्र आहेत. देसाई यांचा यापूर्वीचा कामाचा अनुभव पाहता ते कुरुंदवाड शहरासाठी एक कार्यक्षम अधिकारी सिद्ध होतील अशी अपेक्षा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली शहराचा सर्वांगीण विकास होईल आणि नागरिकांचे जीवनमान सुधारेल अशी आशा स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान कुरुंदवाड शहराची भौतिक स्थिती आणि येथील नागरिकांच्या गरजा समजून घेऊन त्यानुसार विकास आराखडा तयार करण्याचं काम सुरू असल्याचं सांगून नागरिकांना मूलभूत सुविधा वेळेत आणि योग्य प्रकारे मिळवून देणं हे आपले प्रथम कर्तव्य असेल, असे मुख्य अधिकारी मनोजकुमार देसाई यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.